बघा घाम किती आला गेला, दिसतोय काय? भाकरी करती माझ्यासाठी माझी बायको, माझी बायको माझ्यासाठी भाकरी करती. बायको झाल्या का भाकरी भाकरी करती. ए, माझ्या बायको लाईन मारतो काय? हट. माझ्या बायको लाईन मारतोय.
तो तरी लाईन मारतोय, नशीब माझं चांगलं आहे.
किती भाक किती भाकरी करते,
तुम्हाला तर काही नावं ठेवण्याशिवाय वेळ नाही. हम्म
किती भाकरी करती बायको?
तुम्हाला किती खायचं तेवढंच करायचं.
हम्म.
किती खायचे तुम्हाला?
आम्हाला आम्हाला काय एक भाकर लई झाली आम्हाला.
लय गरम होतंय.
खूप जास्त गरम होते बघा, ही कसली भिजली बघा आता, एक दोनच मिनिटामध्ये एवढी भिजलेली आहे, याला आंघोळ करायची गरज नाही, घामानीच आंघोळ होती तिची. हम्म. तुला कसं वाटतं मला माझ्यासाठी एवढ्या भाकरी बिकरी? ए
अहो त्याला शिट्ट्या होऊ दे व्यवस्थित, भात शिजला नाही तर परत बोलाल कसलं केलंय.
माझ्या बायकोला शिट्ट्या मारतो.
हम्म
बर.
काय
हम्म. नुसता शिट्ट्या मारतोय. तर झोप माझी थोडक्यात झालेली व्यवस्थित. आज नाईट आहे,
पहिल्यांदा आयुष्यात यांची झोप झाली वाटतं.
थोडक्यात
कधीतरी बोलले तुम्ही झोप झाली म्हणून, थोडक्यात झाली आपण झाली.
थोडक्यात झाली. त्यातल्या त्यात पाऊस आलता बाहेर एकदम खतरनाक. बघा
काय बघा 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 लावलंय तुम्ही, काहीतरी बोला, चांगलं बोला ना.
माझी बायको माझ्यासाठी खूप काही करती. माझी बायको माझ्यासाठी सकाळ सकाळ लवकर उठत नाही.
हा.
माझी बायको सकाळ सकाळ न तिच्यासाठी ती लवकर उठते. माझी बायको तरीसुद्धा माझ्यासाठी भरपूर काही करते, आमच्या लेकरांसाठी भरपूर काही करते. आम्हाला दोन लेकरं आहेत. शिट्टी वाजवायचं बंद कर. आमचं लेकरू आलं बघा. गोले आणि चिव खेळतात, चिवला आमच्या घेऊन फिरतोय. चिव, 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 चिव. चला खेळा. कशी हसती चिव मग, कशी हसती मग. हम्म इकडं व्हा तू, गोल्या पडतोय पाण्यामध्ये जाऊन.